बिग्रो सक्सेस एज्युकेशन प्रायव्हेट लिमिटेडच्या मार्गदर्शनातून 35 लेखक आणि 28 पुस्तके एकाच वेळी प्रकाशित करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड पिंपरी चिंचवड येथे झालेल्या कार्यक्रमात करण्यात आला. सदरील पुस्तक प्रकाशन कार्यक्रमासाठी कोल्हापूरच्या उत्पादन शुल्क अधीक्षक स्नेहलता नरवणे, कुतवळ फूड्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन प्रकाश शेठ कुतवळ, विंग्स पब्लिकेशनचे डायरेक्टर दीपक परबत, माजी डीआरडीओ शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, कार्यकारी अभियंते रामदास जगताप, अहिल्यानगरचे विशेष न्याय दंडाधिकारी भास्कर भोस, चेअरमन विलासराव देशमुख, लॉ कॉलेजचे विरूपक्ष अंकलकोटे, इश्वेद बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे संस्थापक संजय वायाळ पाटील, पाटील ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेडचे director Sanjay Patra, ritual science and psychological research इन्स्टिट्यूटच्या मनिका सिंह, गो गल्फ कन्सल्टन्सीचे कैलास पिंजाणी, माजी कुलगुरू अजिंक्य DY. Patil university doctor Eknathrao Khedkar, Bigro success education private लिमिटेडचे संस्थापक दादा भापकर, मोहसिन पठाण आणि बिग्रोची सर्व टीम व सदस्य उपस्थित होते. बिग्रो ही फायनान्शियल आणि बिझनेस ग्रोथ करण्यासाठी मार्गदर्शन करणारी संस्था आहे. या संस्थेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या स्ट्रॅटेजीचा वापर करून आतापर्यंत भरपूर जणांनी फायनान्शियल ग्रोथ केलेली असून त्यांच्या व्यवसायाचे उत्पन्न अनेक पटींमध्ये वाढलेले आहे. आपल्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी पुस्तक लिहिणे ही सुद्धा एक खूप फायदेशीर स्ट्रॅटेजी आहे आणि म्हणूनच बिग्रो ही संस्था बिझनेस वाढीसाठी पुस्तक लिहिण्यास उद्योजकांना प्रेरित करते, तसेच त्यांना पुस्तक लिहिण्यासाठी मार्गदर्शनही करते.
नमस्कार, मी दादा भापकर, मनी माइंडसेट कोच आहे, फायनान्शियल स्ट्रॅटेजिस्ट आहे आणि मी एक बुक रायटिंग कोच आहे. आम्ही बुक रायटिंगच्या या प्रवासाला गेल्या वर्षी सुरुवात केली. म्हणजे आमच्यासाठी म्हटलं तर आम्ही अगोदरपासून बुक लिहितो आहोत, पण सगळ्यांना शिकवण्यासाठी गेल्या वर्षीपासून सुरुवात केली आणि गेल्या वर्षी आम्ही 21 पुस्तके प्रकाशित केली एकाच वेळेस. आणि हे 21 पुस्तके प्रकाशित केल्यामुळे आपलं हे वर्ल्ड रेकॉर्ड गेल्या वर्षी झालं होतं. आणि यावर्षी सुद्धा आपण 25 पुस्तके प्रकाशित केलेली आहेत, जवळपास 25पेक्षा जास्त म्हणजे 28 पुस्तके आपण प्रकाशित केलेली आहेत. आणि यावर्षी सुद्धा आपलं हे वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे. आणि ही वर्ल्ड रेकॉर्डची ही जी फ्रेम आहे, World Book of Record London, he frame मिळालेला आहे आपल्याला, हे रेकॉर्ड आपला झालेला आहे. आणि हा पर्पज आमचा जो आहे की प्रत्येकाच्या लाईफमध्ये एक फायनान्शियल ग्रोथ यावी याच्यासाठी आम्ही मागच्या 3 वर्षांपासून प्रयत्न करत आहोत. 3 वर्षांपूर्वी आम्ही बिग्रोची सुरुवात केली. ह्या तिसरी अॅनिव्हर्सरी आहे बिग्रोची आज आणि आम्हाला खूप आनंद होतो आहे की हे जे नॉलेज आहे, आमच्यापर्यंत मिळालेलं नॉलेज आम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचू शकलो. आणि हे जे नॉलेज आहे, या माध्यमातून, या नॉलेजच्या माध्यमातून बऱ्याच जणांनी आत्तापर्यंत भरपूर साऱ्या सक्सेस स्टोरीज क्रिएट केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये त्यांचं इन्कम 2 पटींपासून 10 पटीपर्यंत वाढलं आहे. काही जणांच्या बाबतीमध्ये हे इन्कम 25 पटींपर्यंत वाढलेलं आहे आणि त्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या सोबतीने करू शकलो. आम्ही हे जे यश मिळवले आहे, या यशाचं सगळं श्रेय जर म्हटलं जातं तर हे आमच्या गुरुजनांना जातं आणि आमच्या सगळ्या टीमला जातं आणि सगळ्या बिग्रो फॅमिली मेंबर्सला जातं. आणि ह्या सगळ्यांच्या शुभेच्छा बरोबर असल्यामुळे, सगळ्यांचे आशीर्वाद बरोबर असल्यामुळे आणि सगळ्यांची साथ असल्यामुळे आम्ही ह्या सगळ्या गोष्टी एकत्र म्हणून करू शकतो आहोत आणि एक एक स्टेप पुढे जात आहोत. बिग्रो ही एकमेव ऑर्गनायझेशन आहे महाराष्ट्रामधील जी या प्रकारचं एज्युकेशन देते आणि ह्या एज्युकेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे नॉलेज पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि हे नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, हे फायनान्शियल फ्रीडमचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, बुक रायटिंगचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून, बिझनेस वाढीचं नॉलेज सगळ्यांपर्यंत पोहोचून आम्हाला खात्री आहे की आम्ही खूप छान ग्रोथ करू शकतो आहोत. सर्वजण मिळून सगळी छान ग्रोथ करू शकतो आहोत आणि भरपूर साऱ्या सक्सेस स्टोरी क्रिएट करू शकतो आहोत. सो जी काही ही आम्हाला संधी मिळाली, मी म्हणेल सगळ्या फॅमिली मेंबर्समुळे, सगळ्या आमच्या गुरुजनांमुळे, त्यांना मी धन्यवाद देईल आणि मी या ठिकाणी थांबेल. Thank you.
पुस्तकांचा आज प्रकाशन झालेलं आहे आणि 25 पुस्तकांपेक्षा जास्त पुस्तकांचं प्रकाशन झालेलं आहे. 25 पेक्षाही जास्त नवोदित लेखकांचा झालेला आहे. तर या सर्व नवोदित लेखकांना आणि लेखिकांना खूप खूप शुभेच्छा आणि बिग्रो एज्युकेशन ट्रस्टची सुद्धा मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी या नवोदित लेखक आणि लेखिकांना संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप शुभेच्छा, धन्यवाद.
बिग्रो एज्युकेशनच्या माध्यमातून अनेक नवोदित लेखकांना पुस्तक प्रकाशित करण्याची, लिहिण्याची, त्यांचे विचार मांडण्याची, त्यांचे अनुभव, त्यांचं ज्ञान शेअर करण्याची संधी या प्रोग्रामच्या निमित्ताने बिग्रोनी सगळ्यांना दिली. दादा भापकर, मोहसिन पठाण यांनी आजच्या अनेक ऑथर्स मागच्या वर्षीही घडवले. 25 ते 30पेक्षा जास्त ऑथर्स मागच्या वर्षीही घडवले. त्यांचाही प्रकाशन सोहळा असाच मोठ्या प्रमाणावर साजरा झाला आणि आजही 25पेक्षा जास्त ऑथर्सचा सोहळा साजरा होतोय. सर्व लेखकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. बिग्रोच्या माध्यमातून फिनान्शियल एज्युकेशनचं आणि नवीन नवीन लेखक घडवण्याचं जे कार्य आहे हे असंच दिवसेंदिवस मोठं, अजून मोठं होत जावं, ह्याच माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
आज एक नवीन रेकॉर्ड पण झालेला आहे. हे किती मोठी अचिव्हमेंट आहे?
मागच्याही वर्षी एक वर्ल्ड रेकॉर्ड बिग्रोच्या माध्यमातून झालं होतं आणि आज लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमातून एक नवीन रेकॉर्ड झालेला आहे. ही बिग्रोसाठी, बिग्रो फॅमिलीसाठी, आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि मी या रेकॉर्डचा एक पार्ट होऊ शकलो ह्याचाही मला अतिशय अभिमान आहे. बिग्रोला यासाठी सर्वांसाठी खूप खूप शुभेच्छा.
बिंग्रो फॅमिलीकडून 25 पुस्तकांचं अनावरण झालेलं आहे. मला वाटतं की सर्वसामान्य लोकांसाठी एक मोठी संधी त्यांनी दिलेली आहे. हे सर्व विषय वेगवेगळे असून आपल्या जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत महत्त्वाच्या, त्या या पुस्तकाच्या माध्यमातून आम्हाला शिकता येतील आणि हे आमच्या खरं तर आमच्या जीवनस्तराला उंचावण्यासाठीचं एक छानपैकी या पुस्तकांच्या मधून ज्ञान आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे बिंग्रो फॅमिलीला धन्यवाद आणि ही एकदम 25 पुस्तकाचा विक्रम केला आहे, हे अतिशय चांगलं आणि स्तुत्य उपक्रम आहे. त्यांना सर्वांच्या वतीनं धन्यवाद.
राहुल राघोजी बनकर. माझं शिक्षण MCom आणि GDCA झालेलं आहे. मला जवळजवळ 20 ते 25 वर्ष व्यवसायाचा अभ्यास आहे. माझी स्वतःच्या चार ब्रँड आहेत, SQW, आराध्यम, त्याच्यानंतर कॉर्नेस्ट फूड वर्ल्ड प्रायव्हेट लिमिटेडचा मी मालक आहे. कॉर्नेस्ट फूड, कॉर्नेस्ट हँडक्राफ्ट ज्वेलरी हिचाही मी मालक आहे. आणि आम्हाला हे पुस्तक का लिहावं असं वाटलं, तर हे पुस्तक लिहिताना मी असं अनेक वेळा बघितलं की अनेक ऑथर्स किंवा अनेक व्यावसायिक आणि अनेक लेखक, अनेक वाचक, अनेक म्हणजे प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस आपण व्यवसाय चालू करण्यासाठी पहिलं पाऊल टाकतो, त्याच वेळेस तो एका चक्रव्यूहामध्ये अडकतो आणि या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी हे पुस्तक मला लिहावं असं वाटलं. माझे अनेक मित्रपरिवार असेल, गुरुजन असेल, ते लहानपणापासून मला प्लॅनिंग आणि एक्झिक्युशन यासाठीच ओळखतात आणि त्यांनी मला हा पुस्तकरूपी ठेवण्यास सांगितलं. याचबरोबर आम्हाला आमचे गुरु दादाजी बापकर यांची खूप मदत झाली. त्यांनी वेळोवेळी आम्हाला पुश केले आणि त्यांनीही एक संकल्पना याच्यामध्ये मांडली. अनेक गुरुमध्ये ते पण आहेत, आमचे रवी सर असतील, अजून अनेक सर आहेत, इस्कांडे सर असतील, टेकवडे सर असेल, साबळे सर असतील, पाटील सर असतील, अशा सर्वच गुरुजनांचा मला फार उपयोग झाला आणि यासाठी मी व्यवसायाचे चाणक्य हे पुस्तक लिहिलं. धन्यवाद.
वेल, मायसेल्फ संजय चौधरी. मी एक नवीन पुस्तक लिहिलंय, do self case study. आज जे शक्य झालं बिग्रो फॅमिलीमुळं, दादा बापकर आणि मुहसिन पठाण यांच्या माध्यमातून एक मला एक चांगली संधी भेटली. व्यवसाय चालू करायच्या आधी स्वतःची web case study, I mean स्वतःची केस स्टडी करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक पुस्तक लिहायचा एक मला मार्ग भेटला. जर आपले स्वतःतले लूपहोल, विकनेस आणि स्ट्रेंथ जर समजून जर घेतली, तर आपण खूप काही या जगामध्ये नवीन एक पॅटर्न क्रिएट करू शकतो, एक नवीन ॲडव्हान्टेज खोज करू शकतो आणि आज ती शक्य झाली. आज विंग्स इंटरनॅशनल जे आज बुक पब्लिकेशन आहे, त्यांच्या माध्यमातून एक चांगली संधी भेटली आणि खूप खूप धन्यवाद की आज खुद में स्ट्रेंथ होना प्रकृति है, खुद में सुधार होना एक संस्कृति है, लेकिन खुद की केस स्टडी होना एक प्रगति है. Thank you so much. धन्यवाद.